आंदोलकांना विनंती आहे, निळवंडे डाव्या कालव्याच्या दोन्ही काठालगत दोन्ही काठालगत जमावबंदीचे आदेश करण्यात आलेले आहे. सर्व आंदोलकांनी सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचंय, सर्व आंदोलकांना विनंती आहे. या ठिकाणी कोणी जमणार नाही. पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर ठिकाणाहून निघून जायचं आहे.
आज तीन दिवसापूर्वी आपण सगळ्यांना निवेदन दिले होते की आपण जे निळवंडे कालव्याचं जे पाणी आहे, डाव्या कालव्याचं पाणी, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी तहसीलदार असेल, पी I police station असेल, त्यांचं पाटबंधारे विभाग असेल, सर्वांना नोटीस दिली होती की या ठिकाणी आज मंगळवारी आंदोलन करून पाट फोडण्याचा इशारा त्या ठिकाणी केलेला होता. परंतु रात्री त्यांनी एक पत्र काढलं की एकशे चव्वेचाळीसचा कलम त्या ठिकाणी लागू केला आणि आज खर तर पूर्ण शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांनी हा असा जमावबंदी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. खर तर हा दडपशाहीच या ठिकाणी म्हणता येईल. खरं तर अकोले तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. तुम्ही जर ही दडपशाही आमच्या सर्व शेतकऱ्यांना अन्याय करत असाल तर भविष्यात एकही थेंब थेंब त्या ठिकाणी खाली जाऊन देणार नाही. खरं तर आम्हाला पाणी आम्हाला पाणी द्यायला विरोध नाही, शेतकऱ्यांचा विरोध नाही, माझा विरोध नाही, परंतु इथली वस्तुस्थिती बघा. शेतकऱ्यांचे घरामध्ये पाणी गेलेले आहे, शेतामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. आज खरं तर एक वर्षभर त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक घेता नाही, घरामध्ये जायला रस्ता नाहीये. मला एक सांगा, ज्या ठिकाणी कॅनल खणलेला आहे, कॅनलचं काम केलेलं आहे, पण बाजूने त्या ठिकाणी खड्डे खड्डे केलेत. कालांतराने त्या ठिकाणी घटना घडली तर जबाबदार कोण असणार आहे? मुलं शाळेत जात नाहीत, रस्ता नाहीये, श्वास खड्ड्याचं पाणी विहिरीत जातं, ते पूर्ण अक्षरशः प्यावं लागतं, आजारी पडलेत, अशी अवस्था शेतकऱ्यांची आहे. आणि जे हे जाणून बुजून आणि पंचनामे चुकीच्या पद्धतीने केलेत. आमच्या सर्व शेतकऱ्यांचं माझंही म्हणणं आहे की शेत जे पंचनामे आपण केलेले आहेत ते सरसकट पंचनामे करा, कारण तुम्ही आपण पंचनामे करणार त्यांना वीस ते पंचवीस हजार भेटणार, परंतु पाच लाखाच्या पुढे दहा लाखापर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आधीच शेतकरी हा हवालदिल झालेला, पूर्ण अडचणीत आलेला असताना यांचं ह्या प्रशासनाचं काम आहे. आणि जे कोणी ठेकेदार असेल, अधिकारी असेल, खर तर हे एकशे चव्वेचाळीस जो कलम आमच्यावर लावलेला आहे हे एकंदरीत एक दडपशाही आहे. आज या ठिकाणी आम्ही पाणी नेऊन देऊ शकतो तर भविष्यात एकही थेंब त्या ठिकाणी जाऊन देणार नाही. हा शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला आव्हान आहे.
आज या ठिकाणी जे गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं का डाव्या कालव्याचं पाणी तुम्ही त्वरित बंद करा, अन्यथा आम्ही मंगळवारी कालवा फोडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण आलेलो आहोत. आपण बघू शकतात का काल रात्री यांनी एक पत्रक जाहीर केलं आणि एकशे चौवेचाळीस कलम यांनी लावलेला आहे. परंतु हा अकोला तालुका निडरांचा तालुका नाहीये, इथं शोर असे दिग्गज इथं होऊन गेलेत. आणि आज आम्हाला प्रशासनाला एकच गोष्ट सांगायची का तुम्ही किती गोष्टीत आम्हाला थांबवायचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाहीये, कारण की इथं बघू शकतात आता इथं महिला भगिनी आलेल्या आहेत, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेले. हा निळवंडा कालवा करायचा, धरण करायचं म्हणजे अकोला तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालून जर तुम्ही जर खाली जिल्ह्यामध्ये पाणी नेणार असेल तर हे चुकीचं आहे. आपण बघू शकतात का मागच्या वेळेसही देखील आपण पाणी जाण्यापासून आपण त्यांना अडवलं होतं, कारण की उच्चस्तरीयचं पाणी त्यांनी सोडलं नव्हतं. आपल्याला प्रशासनाने सांगितलं का एकतीस तारखेला आम्ही पाणी सोडू, तेही सोडलं नाही. आणि जी गळती आज इथं झालेली आहे, आपण बघतोय वावरांमध्ये पाणी तुंबलंय. याच्यापूर्वी प्रचंड नुकसान झाली होती. ज्यावेळेस कालवा गेला होता त्यावेळेस आपण त्यांना विनंती केली होती का आज वावरामध्ये ऊस आहेत, भुईमुग आहे, तुम्ही थांबा, परंतु ते थांबले नाही. आज हे टेस्टिंगच्या नावाखाली पाणी सोडताय, एक एक दोन दोन टीएमसी पाणी सोडताय आणि इथं शेतकऱ्याचं नुकसान झालं. आपण बघू शकता ज्या शेतकऱ्यांची ऊसाची तोड आलेली आहे तिथं गाड्या जाऊ शकत नाही, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, ऊसाला तुरे फुटले आहेत तरी तोड करता येईना शेतकऱ्यांना. जे आपण इथं कॅनलवर उभा आहे इथं चांगली कॉम्पॅक्टिंग होणं गरजेचं होतं, अर्थिंगचं काम इथं चांगलं होणं गरजेचं होतं, परंतु ह्या निळवंडे कॅनलचं जे कोणी ठेकेदार होतं त्यांनी ह्या कामावर दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त खालच्या शेतकऱ्यांना पाणी घेऊन जायचं. ह्या अकोला तालुका हा खालच्या शेतकऱ्यांना पाणी देण्यापासून आमचा अडचण नाहीये, परंतु आज जर आमच्या पोटावर पाय देऊन जर तुम्ही तुमची शेती जर करणार असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. आज बघतोय भंडारदऱ्यात नाही पाणी चालू आहे, नदीतूनही पाणी चालू आहे, कालव्यानही पाणी चालू आहे. अजून दुष्काळ पडलेला नाहीये, परंतु अकोला तालुका आत्ताच दुष्काळाच्या अडचणीमध्ये सापडलाय. तुम्ही जर भंडारदरा धरणाच्या काठावरचे गावं पाहिले, आतापासूनच पाण्याची प्यायची अडचण आमची झालेली आहे. इथं शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड नुकसान झालंय, तर आमची प्रशासनाला आज विनंती आहे का तुम्ही त्वरित जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्यांना तुम्ही भरपाई द्या आणि ज्या काही घरांचं नुकसान झाले त्यांना पाच लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी भरपाई दिली पाहिजे. आज मोठ्या संख्येने इथं लोक येणार होते, परंतु चारही बाजूनी चौफेर पोलिसांनी अडवणूक केलेली आहे. परंतु आम्ही घाबरा घाबरणारे नाही हो. आम्हाला तुम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल तरी जेलमध्ये टाका, परंतु प्रशासनाला एवढीच एक विनंती आहे का शेतकरी प्रचंड अडचणीमधून शेती करतोय आणि जर शेतकऱ्याला अशीच जर अडचण जर सहन करायला लागली तर अकोला तालुका इथून पुढच्या काळामध्ये एकही थेंब पाणी खाली जाऊन देणार नाही. आणि आमचा एकच त्यांना सूचना आहे, जोपर्यंत लाइनिंगचं काम नीट होत नाही, जोपर्यंत तुम्ही प्रॉपर टेस्टिंग पूर्ण काम प्रॉपरली करत नाही, तोपर्यंत इथून एकही थेंब तुम्ही पाणी खाली जाऊन देऊ नका.
अ, तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते, शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेणारे आहेत, ते या ठिकाणी दिसत नाही. नेमकी यावरती काय बोलाल तुम्ही?
गणेशजी, आपण बघतोय निळवंडे धरणाचा प्रश्न हा काल परवाचा नाहीये, अनेक वर्षांपासून रखडलेला हा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस सगळेजण त्यांच्या परीने आंदोलन करतात सगळेजण, परंतु काही शेतकरी नेते असतील तेही या ठिकाणी आले पाहिजे होते, कदाचित काही कारणास्तव ते आले नसतील, परंतु सर्वजण एकत्रपणे आपण निळवंड्याच्या कालव्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, हा अकोला तालुका एकत्रपणे लढतोय. काही थोड्या काळात सगळेच जण इथे उपस्थित राहतील. सर्वांना आपण निरोप दिलाय, सगळ्यांना माहिती आहे का आपण काय करू पाहतोय, त्यामुळे सगळेजण एकत्र येतील. आता ते इथं आले नसतील. सुनीता ताईंनी पुढाकार घेतला, त्यांनी सरकारला आव्हान दिलं, प्रशासनाला आव्हान दिलं की ही गोष्ट थांबली पाहिजे. नक्कीच सगळे लोक याच्यामध्ये सहभागी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
का हा क्रांतिकारक तालुका म्हणून ओळखला जातो. तालुका आमचा, धरणं आमच्या तालुक्यामध्ये, पाटही आमच्या तालुक्यातून आणि पाट आमच्या तालुक्यातून जात असताना या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते शेतकरी आमच्याच तालुक्यातले.
हा, ते घ्या ना, गोरेन ते घ्या.
आणि जर समजा हे प्रशासन या शेतकऱ्यांकडे जर लक्ष देत नसेल तर आम्हाला या ठिकाणी हे पाऊल उचलायचं या ठिकाणी गरज पडली. आज तुम्हाला सांगते एकशे चव्वेचाळीसचा कलम या ठिकाणी प्रशासनानं आमच्यावर लावलेला आहे आणि या शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई तर भेटलीच पाहिजे, पण ह्या या ठिकाणी जे शेतकरी गोळा झालेले आहे या शेतकऱ्यांना सगळा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात झालेला आहे आणि शेतकऱ्याला यायला कुठून जागा नाहीये, काही नाहीये, सगळी इथं बंदोबस्ताची शेतकरी इकडून तिकडून गोळा होऊ राहिले तर त्यांना त्या ठिकाणी अडवलं जाऊ राहिलेलं आहे. आणि आम्ही आज चार दिवस झाले सारखंच या ठिकाणी येऊन या ठिकाणी दखल घेत आहोत. या शेतकऱ्यांना काहीतरी भरपाई या ठिकाणी भेटलीच पाहिजे. आज त्यांच्यावाले सात ते आठ महिन्याचं पीक या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. हे शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेला आहे. या शेतकऱ्याला या ठिकाणी भरपाई मिळालीच पाहिजे.
समोर बोला.
आमच्या घरामध्ये अक्षरशः उंबऱ्यामध्ये पाणी आले, आम्ही राहायचंच कसं? बरं, पंधरा दिवस झाले आम्ही ते पत्रकार आले ते, पण त्यांनी काही ऍक्शनच घेतली नाही. मग नंतर कोणीतरी डोकून बघायला सुद्धा येते नाही. अक्षरशः मोठे माणसं, त्यांनी एखाद्या वेळेस तरी यायला पाहिजे ना. आम्ही छोटे छोटे मुलं घेऊन कसं राहायचं राहायचं? आमच्या जे अक्षरशः घरांच्या खालून पाणी निघालं, घरामध्ये आमची झोपण्याची सुद्धा जेवण जेवायची अक्षरशः स्वयंपाक करण्याची सुद्धा सोय राहिली नाही. उंबऱ्यामधून पाणी निघाले, आम्ही रोज पाणी उपसायचं तेव्हा राहायचं, कसं राहायचं घरामध्ये? गाया आजारी पडल्या आमच्या.
काय मागणी आहे तुमची?
आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाने आमची ना सोय लावून द्यायची राहण्याची, आणि आमची जमिनी तर गेल्याच गेल्या, पण अक्षरशः माणसांची सुद्धा राहण्याची सोय राहिली नाही. आणि छोटे छोटे मुलं घेऊन आम्ही कसे राहणार? अक्षरशः एवढे सगळे आजारी झाले. बरं माणसं तर झाले झाले, पण गाया सुद्धा आजारी झाले. राहायचं कसं आम्ही? एवढीच मागणी आहे आमची, फक्त त्यांनी ना आमची राहण्याची सोय करायची आणि पुढच्या वेळेस ना पाणी नेताना ना आम्ही काहीतरी हे केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त राहण्याची सोय करायची आणि एवढं नुकसान झालं ना तेवढी नुकसान भरपाई द्यायची त्यांनी.
गेले तीन महिन्यापासून कॅनलला पाणी सोडलेलं आहे. पूर्ण घराखालून पाणी आहे. शोष खड्डे पूर्ण ओपन, पाझरून विहिरींमध्ये पाणी गेल्यामुळे पोरं सोरं सगळे आमचे आजारी पडलेले आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला योग्य ती भरपाई दिलीच पाहिजे व लवकरात लवकर पाणी बंद झालंच पाहिजे, नाहीतर योग्य ती आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, अशीच प्रशासनाला आम्ही विनंती करतो. व लवकरात लवकर वरील कोणी वरिष्ठ साहेब असेल त्यांनी आमच्या घरी येऊन परिस्थिती बघितलीच पाहिजे. प्रशासनाला आम्ही तातडीने सगळं सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही एकदा येऊन बघून जावे व कॅनलचं पाणी लवकरात लवकर बंद करावे, अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो. व सर्व शेतकऱ्यांची जी भरपाई नुकसान असेल ती लवकरात लवकर द्यावी ही निश्चित विनंती करतो आम्ही.